नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी माझी शेतीच्या माध्यमातून आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे आजच्या व्हिडिओत करतो आता खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचलं. राज्यातील सामान्य शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची चेतावणी की पुढील बहात्तर तासांमध्ये राज्यातील या जिल्ह्यात होणार आहे आता ढगफुटी सदृश्य पाऊस. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची चेतावणी की पुढील बहात्तर तासात राज्यातील या जिल्ह्यात होणार आता ढगफुटी सदृश्य पाऊस, ज्याच्यामुळे राज्यातील बहुतांश भागामध्ये पूर परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. मग अशा परिस्थितीमध्ये पुढील बहात्तर तासामध्ये राज्यातील कोणकोणत्या भागात होणार ढगफुटी सदृश्य पाऊस, याच्यामध्ये आपल्या गाव खेड्याचा, तालुक्याचा, जिल्ह्याचा समावेश आहे अथवा नाही. जर याच्याबद्दल आपल्या सर्वांना अधिक व अचूक माहिती जाणून घ्यायची असेल तर मला वाटते आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला हवा. महत्त्वाचा मुद्दा म्हणजे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा आणि आणखीन चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर बघा मित्रांनो, सामान्य शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची चेतावणी की पुढील बहात्तर तासात आता राज्यातील या जिल्ह्यात होणार आहे ढगफुटी सदृश्य पाऊस. पण पुढील बहात्तर तासांमध्ये वातावरणात असा कोणता बदल होणार आहे की ज्याच्यामुळे पुढील बहात्तर तासामध्ये राज्यातील काही भागात होणार आहे ढगफुटी सदृश्य पाऊस. तर हा ढगफुटी सदृश्य पाऊस आपल्या जिल्ह्यात, तालुक्यात होणार अथवा नाही. चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आता जाणून घेऊयात अचूक उत्तर. सध्याच्या कंडिशनला आपण बघितलं तर बंगालच्या उपसागरामध्ये विशाखापट्टणमपाशी कमी दाबाचा तीव्र पट्टा निर्माण झालाय आणि तो विदर्भाच्या पूर्व भागाकडून गुजरातकडे सरकत आहे. सरकत सरकत हा अरबी समुद्राकडे पोहोचणार आहे. बरं, हा पोहोचतो न पोहोचतो त्याच्यानंतर लगेचच दुसरा कमी दाबाचा पट्टा निर्माण होत आहे, त्याचा सुद्धा प्रभाव आता आपल्याला अठरा ऑगस्टपासून दिसणार आहे. म्हणजे पुढील तीन ते चार दिवस आपल्या राज्यासाठी अत्यंत धोक्याचे आहे.
पुढील तीन ते चार दिवसामध्ये राज्यातील बहुतांश भागामध्ये पाऊस दिसणार आहे. त्यातल्या त्यात विदर्भ, खानदेश आणि उत्तर महाराष्ट्रातील इतर जिल्हे व त्याचबरोबर कोकण आणि उत्तर मराठवाडा व मध्य महाराष्ट्रातील घाटमाथ्याचा एरिया इथं अति जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. मग कोणकोणत्या जिल्ह्यात अतिवृष्टी म्हणजे ढगफुटी सदृश पाऊस होऊ शकतो तुम्हाला सांगतो. अतिवृष्टीची म्हणजे ढगफुटी शक्यता आहे चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा, नागपूर, भंडारा व गोंदिया आणि बुलढाण्याच्या घाटमाथ्याचा एरिया व अमरावतीचा काही भाग इथं ढगफुटी सदृश पाऊस हा काही भागात होऊ शकतो. बाकी मग अकोला, वाशिम, यवतमाळ व उर्वरित विदर्भाचा भाग आहे इथं मध्यम ते जोरदार पाऊस होईल, परंतु अतिवृष्टीची शक्यता इतर ठिकाणी नाही. खानदेशातील तीनही जिल्ह्यात आपल्याला मध्यम ते जोरदार व ढगफुटी सदृश पाऊस बऱ्याच ठिकाणी दिसू शकतो, म्हणजे जळगाव, नंदुरबार, धुळे या तीनही जिल्ह्यात. नाशिकचा जो खास करून घाटमाथ्याचा एरिया तिथं अतिवृष्टी हंड्रेड पर्सेंट होणार आहे. इतर भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस होणार आहे. उत्तर मराठवाड्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना आणि इकडं बीडकडं बघितलं तर इथं पाऊस मध्यम ते जोरदार होणार आहे. एखाद दुसऱ्या ठिकाणी ढगफुटी सदृश पाऊस आहे. परभणी, हिंगोली, नांदेड इथं मध्यम ते जोरदार पाऊस आहे. ढगफुटी सदृश पाऊस क्वचित ठिकाणी होईल, जास्त काही नाही. आणि धाराशिव, लातूर इथं हलका ते मध्यम पाऊस आहे. इथं जोरदार पाऊस सुद्धा होणार नाही, म्हणजे ढगफुटीची काही शक्यता नाही. कोकणाकडे मग आलो तर कोकणात मात्र सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगडमध्ये आपल्याला तुफानी पाऊस दिसणार आहे. ढगफुटीची इथं संभावना आहे. मुंबई शहर, मुंबई उपनगर इथं एखाद दुसऱ्या ठिकाणी ढगफुटीसारखा पाऊस होऊ शकतो, नाही तर मध्यम ते जोरदार होणार आहे. ठाणे, पालघर जोरदार पाऊस आहे, एखाद दुसऱ्या ठिकाणी किंवा थोडंसं जास्त शक्यता आहे की इथं अतिवृष्टी होऊ शकते. मध्य महाराष्ट्राचा एरियात आलो, पुण्यामध्ये घाटमाथ्यावर, अहिल्यानगर घाटमाथ्यावर अतिवृष्टी, इतर ठिकाणी मध्यम पाऊस. आणि कोल्हापूर घाटमाथा, सातारा घाटमाथा इथं अतिवृष्टी, इतर ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस. सोलापूर आणि सांगली या दोन जिल्ह्यात तुलनेनं कमी पाऊस होणार आहे, म्हणजे इथं काय अतिवृष्टी शक्यता नाही. म्हणजे मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र आणि कोकण व पूर्व विदर्भ इथं अतिवृष्टी होऊ शकते, इतर ठिकाणी मध्यम पाऊस व दक्षिण भागामध्ये हलका ते मध्यम पाऊस. तर अशा पद्धतीनं पुढील बहात्तर तास पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे नदी नाल्यांना अचानक पूर येऊ शकतो, कारण जलाशयामध्ये पाण्याचं संचयन मोठ्या प्रमाणात सुरू आहे. त्यामुळे अचानक ओढ्या नाल्यांना पाणी येऊन त्या ठिकाणी गुरंढोरं वाहून जाण्याची शक्यता अशी निर्माण होऊ शकते. त्यामुळे स्वतःचा जीव, गुराढोरांचा जीव हा मोलाचा समजून काळजी घेऊन शेतातील कामे करा. दोन तीन दिवस काम उशीर झालं तर काही अडचण नाही.
व्हिडिओमध्ये पावसाबद्दल ही दिली गेलेली माहिती आपणास कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. पावसाबद्दलची लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi Sheti. व्हिडिओ आपणास आवडला म्हणून लाईक करा, शेतकरी मित्रांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला एकदा जरूर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल Mazi Shetiवर सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाचे मी आपला मित्र उदय लाड आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून व्यक्त करतो. पुन्हा एकदा खूप खूप आभार.